जय सियाराम, शुभ सकाळ. हे बघा, आता आम्ही चहा घेतोय. हे बघा चहा.
नमस्कार, जय श्रीराम.
इकडे निकुंजचे पप्पा चहा पित आहेत.
पप्पा बोला ना, नमस्कार.
हा निकुंज, निकुंज दूध पितोय. हे बघा, आज रोप उपटायचं आहे. काल पावसामुळं कांदे लावता नाही आले, त्याच्यामुळं आज लावायचे. आज ऊन पडलंय सकाळपासून. हे बघा ऊन आहे. बघा आता चिरते मी वांगे. वांग्याचं भरीत बनवायचं आहे आणि बाजरीच्या भाकरी. रोप उपटायला जायचं आहे लवकरच, कारण काल पावसामुळे रोपं उपटायला नाही, कांदे पण लावता आले नाही. आज पडले ऊन, त्याच्यामुळं लावू म्हटलं कांदे. कांदे लावल्यानंतर दुसरे कामं आहेत अजून, मिरच्या थोड्याशा निंदायच्या राहिलेल्या आहेत. निकुंज आंघोळला जा ना तू, आंघोळ कर ना, पाणी बिणी काढून घे.
मला पाणी दिलं नाही कोणी तर.
पप्पा आहेत ना बाहेर, पप्पा कोण घे. आता निकुंजला आंघोळ
आज कुठं दिलं? मला पाणी नाही दिलं.
निकुंजला आता आंघोळ करायची.
यार मम्मी.
कांदे लागवड चालू आहे. कांदे लावत होतो आम्ही आज. दिवसभर कांदे लावण्यातच गेले, त्याच्यामुळं ब्लॉग टाकायला वेळच भेटला नाही. ब्लॉग थोडा लेटच झाला आहे आणि नवीन असल्यामुळं थोडंसं हे पण होतं, समजू शकता तुम्ही पण, कारण शेतकऱ्याचे कामं असेच असतात. टायमाला एखादी वेळेस जर हे झालं तर सगळं सोडून शेतीतलेच कामाकडे बघावं लागतं आणि पावसामुळं तर खूपच अवघड झालेलं आहे.
या कांदे लावायला. कांदे लागवड चालू आहे आमची. काल पावसामुळे कांदे लावता नव्हते आले, आज दुपारून लावायला लागलो.
आता झाले कांदे लावायचे. आता घरी आलोय. घरी येऊन हातपाय वगैरे धुतले, चहा बनवला, चहा घेते आता. आणि आज ब्लॉग थोडा लेट झाला, कारण वेळच भेटला नाही ब्लॉग हे करण्यासाठी, त्याच्यामुळं लेटच झाला. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बाय.
बाय.